Navi Mumbai तील DY Patil Stadium मध्ये आज महिला वर्ल्ड कपचा सामना रंगतोय आणि ह्या सामन्यादरम्यान काही क्रिकेट प्रेमींची फसवणूक झाल्याचंही समोर आलेलं आहे. क्रिकेट प्रेमींना अनोळखी नंबरवर पैसे देऊन सामन्याची बोगस तिकीट देण्यात आली, पण स्टेडियमच्या गेटवर आल्यानंतर ती तिकीट बोगस असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि या फसवणूक झालेल्या क्रिकेट प्रेमींनी मग संताप व्यक्त केला. यावेळेस या क्रिकेट प्रेमींशी बातचीत केली होती आमचे प्रतिनिधी Suraj Masurkar यांनी.
DY Patil Stadium मध्ये आज महिला विश्वचषक सामना जो आहे तो रंगत आहे. दक्षिण आफ्रिकेसोबत आज या सामन्याला सुरुवात झालेली आहे. अनेक क्रिकेटप्रेमी जे आहेत ते DY Patil Stadium बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. मात्र अशातच काही क्रिकेटप्रेमींची जी आहे ती फसवणूक जी आहे ती झालेली आहे. आपल्यासोबत काही क्रिकेटप्रेमी जोडलेले गेले आहेत. तर दादा,
आम्हाला वाया वाया नंबर आलेला, तर मित्रांनी सांगितलं की या नंबरवर पैसे ट्रान्सफर करा, आम्हाला तिकीट भेटून जाईल.
हां
तर आम्हाला आता आम्ही त्यांना फोन करतो तर फोन उचलत नाही आहे आणि हा तिकीट पाठवला तो इनव्हॅलिड दाखवतो आहे.
हां तर ही जी आपण बघतो या ठिकाणी हा जो पी डी एफ फॉर्मॅटमध्ये जो जी तिकीट या क्रिकेट प्रेमींना पाठवली होती ती गेटवरती दाखवली असता ही फेक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि आता या क्रिकेट प्रेमीची जी फसवणूक आहे ती झालेली उघड झालेली आहे. आणि कुठल्या कुठल्या नंबरवरून तुला तो मेसेज आला होता?
पैशाचं पेमेंट या नंबरवरून बघा.
आपण या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने हा जो नंबर आहे या नंबरवरूनच या क्रिकेट प्रेमींना जो आहे तो मेसेज आलेला.
खाली.